लातूर येथे पाच दिवसांपूर्वी छावा क्रांतीवीर सेना विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील हे शेतकरी समस्यांबाबत निवेदन देण्यासाठी गेले असता राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण आणि त्यांच्या काही गुंडांनी मिळून पूर्वनियोजित कट रचून त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात छावा संघटना, मराठा क्रांती मोर्चा आणि समविचारी संघटनांच्या माध्यमातून आक्रमक आंदोलन करण्यात आले होते. आंदोलकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे योग्य न्याय मागितला. मात्र केवळ एका औपचारिक राजीनाम्यावर समाधान मानून अजित पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुरज चव्हाणला पक्षातून हाकलले नाही. जर अजित पवार यांना खरंच या घटनेचं गांभीर्य वाटत असेल तर त्यांनी सूरज चव्हाणची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून तात्काळ आणि कायमस्वरूपी हकालपट्टी करावी, कारण त्याच्याकडे असलेलं पद हे कोणतेही संविधानिक किंवा कायदेशीर अधिकार प्राप्त पद नाही. कायद्याच्या दृष्टिकोनातून आम्ही खालील I P C कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करतो की जीव घेण्याचा प्रयत्न, गुन्हे करण्याचा कट, दंगल घडवून आणणे, शस्त्रासह जमाव, जीवे मारण्याची धमकी, सामूहिक उद्देशाने गुन्हा असे गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावे. यावेळी अशी मागणी पत्रकार परिषदेमध्ये करण गायकर यांनी केली. आणि पहाटेच्या वेळेस सुरज चव्हाण स्वतः लातूर पोलीस स्टेशन येथे हजर झाले. मात्र पोलीस प्रशासनानं त्यांच्यावर गंभीर गुन्ह्यांऐवजी सौम्य स्वरूपाचे कलम लावून त्यांना तात्काळ जामीन मिळवून दिला. हे सर्व प्रकार न्यायव्यवस्थेच्या आणि कायदा संविधानाच्या विरोधात असून पोलीस प्रशासनच जर आरोपीला वाचविण्यासाठी प्रयत्नशील असेल तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? म्हणून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे मागणी करतो की पोलीस प्रशासनाच्या या भूमिकेची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. सुरज चव्हाण यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी. याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून कायमस्वरूपी निलंबित करण्यासाठी केंद्रस्थानी हस्तक्षेप करावा. अन्यथा छावा क्रांतीवीर सेना आणि मराठा समाजाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर अधिक आक्रमक आणि व्यापक आंदोलन उभे राहील. याची जबाबदारी शासन आणि पोलीस प्रशासनाची असेल.
आज पहाटे सुरज चव्हाण, राष्ट्रवादीचा तथाकथित नेता, पोलिसांना शरण आला आणि पहाटेच त्याला जामीनही मिळाला. या गोष्टीचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना खरंच समाजाबद्दल, शेतकरी पुत्राबद्दल कळवळा असेल तर या सूरज चव्हाणची फक्त हकालपट्टी करू नये, कारण त्याचं ते काय पद संविधानिक नाहीये. त्यांना जर खरंच न्याय द्यायचा असेल तर ह्या सूरज चव्हाणला कायमस्वरूपी पक्षातून बडतर्फ करावं. या सूरज चव्हाणवर I P C कलम जे काही आहेत त्या घटनेच्या संदर्भातले या सगळ्या कलमांच्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, त्याला अटक करायला लावावी. फक्त थातूर मातूर कारवाई केली आणि आम्ही शेतकरी पुत्रांबरोबर आहोत, आम्ही छावा संघटनेच्या कार्यकर्त्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाला आम्ही न्याय देतो, ही भूमिका अजित पवारांची अत्यंत दुटप्पी आहे. अजित पवारांना आमचं आव्हान आहे की त्यांनी या सुरज चव्हाणची तात्काळ कायमस्वरूपी पक्षातून हकालपट्टी करावी. त्याचबरोबर त्यांनी जाणीवपूर्वक नियोजनपूर्वक त्या ठिकाणी जो काही गुन्हा केलेला आहे, जी काही अमानुषपणे मारझोड केलेली आहे, या संदर्भात त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि पोलिसांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो की पोलिसांनी सुद्धा ही कोणती भूमिका केली, रात्री तुमच्याकडे तो शरणागती म्हणून दाखवतात आणि पहाटे त्याला जामीन होतो. अरे तो काही संत महंत व्हायला चालला होता का काय, त्यांनी काय देशासाठी काय एवढं मोठं काम केलेलं होतं की त्या व्यक्तीसाठी तुम्ही पहाटे कोर्ट उघडला आणि त्याला जामीन दिला. या सगळ्या गोष्टी संशयाच्या भोवऱ्यात आहे. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घालावं, या प्रकरणात मध्यस्थी करून या राज्यामध्ये जो शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे, ज्या संघटनांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे, त्याला न्याय देण्यासाठी त्यांनी अजित पवारांना आदेश करावेत, पोलीस प्रशासनाला आदेश करावेत आणि या सुरज चव्हाणला योग्य ती कारवाई करून होणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं कधीही सामाजिक चळवळीच्या कार्यकर्त्यांवर असे भ्याड हल्ले होणार नाही याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी घेऊन या सुरज चव्हाणवर कारवाई करावी. अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून सर्व मराठा क्रांती मोर्चाच्या समवेत ज्या सामाजिक संघटना आहे यांना सगळ्यांना घेऊन राज्यामध्ये मोठे जन आंदोलन उभे करू आणि आम्हाला न्याय मिळवायचं चांगलं माहित आहे. आम्ही काही संत नाहीत, ज्या पद्धतीने सुरज चव्हाणने सांगितलं का मी काही संत नाही, अरे बाबा तुझी पार्श्वभूमी वेगळी आहे, छावाची पार्श्वभूमी वेगळी आहे. आमच्या मुशीत आम्ही ज्या नेत्याच्या तयारीत झालोय, ज्या मुशीत आम्ही तयार झालोय, आम्हाला कानपटात वाजवायचं शिकवलेलं आहे, न्याय घ्यायचं पण शिकवलेलं आहे. त्यामुळं अजित पवारांना जर आपल्या पक्षाची प्रतिमा वाचवायची असेल तर त्यांनी तात्काळ कारवाई करावी, अन्यथा होणाऱ्या परिणामाला सामोरं जावं, एवढा इशारा आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज या ठिकाणी देतोय.
शिवाजीराजे मोरे, विजय वाहुळे, मनोरमाताई पाटील, प्रवीण पाटील, भारत पिंगळे, दिनेश जाधव, शुभम महाले, अर्जुन फरकाडे, संकेत पिंगळे, अमोल शिंदे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.